नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मनपाच्या प्रभाग क्रमांक चार मधील तारकपूर येथील प्रकाश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत असलेल्या दीड एकर जागेला जॉगिंग ट्रॅक बनवण्यासाठी आज माजी महापौर रोहिणी शेंडगे यांच्या हस्ते संरक्षण भिंत बांधण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, युवा नेते विक्रम राठोड, वॉर्डाचे नगरसेवक योगीराज गाडे, जेम्स अल्हाट, प्रकाश हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन प्रदीप कांबळे, सेक्रेटरी राधाजी आढाव, उपाध्यक्ष रवींद्र ठोंबरे, खजिनदार लता शेळके, रेखा लोखंडे, इंदुमाला पाटोळे, विशाल मिसाळ, विजय ओहाळ आदींसह मान्यवर आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज वॉल कंपाऊंडचा शुभारंभ झालेला आहे. या प्रसंगी सर्व नागरिक उपस्थित आहेत, तसेच आपले गाडे भाऊ आणि भगवान भाऊ इथे उपस्थित राहिलेले आहेत. आपण पाहिलं की आपण रस्त्यांच्या कामं जसे प्राधान्याने केले, त्याच प्रकारे आपण जे कामं आपल्याकडनं जास्तीत जास्त करता येईल, जसं वॉल कंपाऊंड म्हणा किंवा सुशोभीकरण, असे प्रत्येक कामं आपण आता आपले पदावर नसतानाही आपण चांगल्या प्रकारे करतो, जेणेकरून आपल्याकडनं जेवढी जास्तीत जास्त कामं करता येईल त्याच्याकडेच आपण लक्ष दिलेलं आहे. जेणेकरून आपण पाहिलं की सर्व महिला वर्गांचा प्रश्न होता की इथं वॉल कंपाऊंडचं फार फार गरज आहे, त्याच्यामुळेच आपण इथे वॉल कंपाऊंडचं काम सुरू करणार आहोत. त्याचप्रकारे आपण पाहिलं की पाण्याचा जो प्रश्न आहे तोही चांगल्या प्रकारे इथे मा मार्गी लागलेला आहे. लाईटीची सु सर्व व्यवस्था चांगल्या प्रकारे आहे. मला असं वाटतं नगरचा विकास फार झपाट्याने होत आहे. नक्कीच अशाच चांगल्या प्रकारे कामं आम्ही इथून पुढेही कर करणार आहोत. असेच आशीर्वाद आमच्या आपल्या आपल्या आमच्या पाठीशी राहू द्या, जेणेकरून आम्हाला असेच चांगले चांगले कामं करता येईल आणि नगरचा विकास करता येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक चार प्रकाशपुर येथील वॉल कंपाऊंड संरक्षण भिंतीचं काम एक साडेनऊ ते दहा लाखापर्यंत एस्टिमेट या कामाचा आहे आणि बऱ्याच दिवसाची इथं वॉल कंपाऊंडची मागणी नागरिकांची होती, त्यासाठी वेळोवेळी त्यांनी पाठपुरावा केला. ज्यावेळेस महापालिकेत आमची सत्ता आली, महापौर रोहिणीताई शेंडगे यांच्या सहकार्याने आम्हाला हा निधी खतवता आला आणि हा शेवटी जनतेच्याच पैशातून जनतेची कामं आम्ही करत असतो. तर आपण सर्वजण कर भरत आहोत, भरतात, पालिकेत भरतो किंवा केंद्र सरकार असो राज्य सरकारला असो, आपण वेगळे वेगळे प्रकारचे कर भरतो, त्या करातूनच ही कामं केली जातं. तर आपल्याच जनतेच्या पैशातून आम्ही जनतेची कामं करून देतो. मी जसं ह्या पाल्या वॉर्डात निवडून आलो आहे, मी नेहमी सांगतो की मी हे काम करत नाही आहे किंवा कोणता प्रतिनिधी त्यांच्या खिशातनं काम करत नाही आहे, हे जनतेच्याच पैशातून जनतेची कामं आहेत, म्हणून जनतेने देखील या कामांवर लक्ष दिलं पाहिजे. आज ह्याच ओपन स्पेसमध्ये इतकं निकृष्टीचंच पूर्वी महापालिकेचं काम झालेलं आहे. वाईट वाटतं असा जनतेचा पैसा वायाला जाणं, पण ज्या लोकांना असा गैरसमज होतो की आपल्या खिशातून थोडी झालं, पण शेवटी आपणच कर भरतो, हे आपल्याच खिशातून झालेलं आहे. आणि जर असं कामं बोगस कामं होत असतील महापालिकेचे, तर याच्यावर आयुक्तांनी आणि अधिकाऱ्यांनी या ठेकेदारांवर कारवाई करून त्यांच्यावर ब्लॅकलिस्ट करून कडक कारवाई केली पाहिजे, तरच जनतेच्या पैशाचं संरक्षण होणार आहे.
आणि आज जेवढे कामं आम्ही इथं करतो मा प्रभागात, माझ्या वतीने मी जेवढे याच्या माझ्या कार्यकाळात मी जेवढे कामं मंजूर करतो हे सर्व जनतेसाठी करतो आणि जनतेच्याच पैशातून आम्ही हे करतो. आम्ही नेहमी सांगतो कुठंच आम्ही हे कामाचं श्रेय घेत नाही. जेवढे कामं करून देता येतील तेवढं आम्ही करतो. आणि फक्त विकास कामे नसून पण तुमचे आरोग्याचे प्रश्न असतील, धूर फवारणी असन, कचरा गाडी असन, कोणाचे गार्डनचे काम असतील, लसीकरणाचे काम असतील, ह्या या यात देखील आम्ही सहभाग देतो प्रभागात. तर एक सर्वांगीण विकास करण्याचा करण्याचा आमचा प्रयत्न नेहमी असतो. आणि इथे येथील नागरिक वारंवार फोन करून संपर्क साधतात की काय कामं केली पाहिजे. एकटा नगरसेवक किंवा एकटा लोकप्रतिनिधी काम करू शकत नाही, तर दोन्ही जनता आणि प्र लोकप्रतिनिधींचा संवाद हवा आहे जेणेकरून कामं होतात. आणि एक चांगलं अभिमान वाटतो की या कॉलनीतले लोक आणि प्रभागातील लोक आमच्याशी संपर्क साधतात, कामं सांगतात, त्याच्यामुळं कामं होतात. जर तुम्ही कामं सांगितले नाही तर आमच्याही लक्षात येत नाहीत. तर तुमचेही देखील आभार मानतो की तुम्ही वेळोवेळी पाठपुरावा करतात. हे काम चांगलं करूनच देणार, कारण की तुम्ही आमचे मागचे काम तुम्हाला आम्ही दाखवू शकतो की जे केलेत जे चांगल्या क्वालिटीचे करतो. आणि दुसरं म्हणजे ठेकेदार कोणताही पालिकेचा असून तर मी नगरसेवक कोणत्याही ठेकेदारकडून एक रुपया घेत नाही. चांगलं काम आम्ही त्यांच्याकडून करून देतो, करून घेतो, याला महत्त्व आहे. तर निवडणुका आल्यावर तुम्ही फक्त आमच्याकडं, आम्ही तुम्हाला बळजबरी करू शकत नाही, पण आमच्या कामांवर, आमच्या कार्यपद्धतीवर तुम्ही आम्हाला मतदान करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
या ahmednagar महानगरपालिकेचे नगरसेवक योगीराजजी गाडे यांच्या निधीतून या प्रकाशपूर भागात जॉगिंग पार्कचं उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेच्या महापौर शेंडगेताई, युवा सेनेचे युवा अधिकारी विक्रम भैया राठोड, योगीराज गाडे, या प्रकाशपूर सोसायटीचे आमचे प्रदीपजी कांबळे साहेब, जेम्सजी आल्हाट, आपण सर्व नागरिकांच्या मदतीने या ठिकाणी कार्यक्रम होतोय. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की खरं म्हणजे इथं दीड दोन एकरचा हा मोठा ओपन स्पेस आहे आणि त्या ओपन स्पेसला जर कंपाऊंड आणि झाडे जर लावली तर निश्चित चांगलं एक जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी होईल. आणि हे काम करणं म्हणजे आमचं कर्तव्यच आहे. खरं म्हणजे महानगरपालिकेत आपण सर्वजण टॅक्स भरता, त्या टॅक्समधून आपल्या नगरकरांना सोयी सुविधा देणं हे प्रत्येक नगरसेवकाचं कर्तव्य आहे. त्या माध्यमातून योगीराज गाडे आणि शेंडगेताई यांनी अतिशय चांगले उत्कृष्ट कामं या नगर शहरात केलेले आहे. तुमचं प्रेम हे आमच्यावर निश्चितच आहे आणि त्याच्यामुळेच ही कामं होत आहेत. ही कामं अशीच वारंवार व्हावेत आणि स्वच्छ, आदर्श आणि सुंदर नगर व्हावं अशी मी आपल्या सर्वांतर्फे या ठिकाणी प्रार्थना करतो.